फाउंडेशनची खुशाल चौकशी करा तिथे तुम्हाला आढळतील इरशावाडीतल्या अनाथ मुलांचं संपूर्ण शिक्षण करण्याची घेतलेली जबाबदारी 100 पेक्षा जास्त एम्ब्युलन्सने केलेलं वाट कॉक्लियर इम्प्लांट सर्जरी नंतर आई म्हणून हाक मारू शकणारे हजारो मूकबधीर चिमुरडे हृदयाला छिद्र असणाऱ्या गरीब बालकांचं मोफत ऑपरेशन करण्याचा जिंदादिलपणा कोल्हापूर महाड सांगली इतक केरळला सुद्धा महापूर आल्यानंतर मदत कार्या झोपून देण्याचा दिलदारपणा कावीळ झालेल्या जग पिवळा दिसताना ना डाऊट तुमचं तसच झालंय आणि ते कोरोना रुग्णांची खिचडी खाऊन आणि कोविड घोटाळ्यातले जे सात लाख रुपये म्हणे तुमचा भाऊ मुलगी आणि पार्टनर पाटकरच्या खात्यावर जमा झाले होते पत्राचा घोटाळ्यातले काळे पैसे या सगळ्या काळ्या पैशामधून तुम्ही पाच पैशाचं तरी पांढरं काम केलंय का आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचं पुण्य कार्य बघून जी काही पोटदुखी तुम्हाला सुरू झाली आहे ना हवं तर त्याचा इलाज करण्यासाठी सुद्धा आम्ही फाउंडेशन कडून तुम्हाला अर्थसहाय्य उपलब्ध करून देऊ